कोणत्या शापामुळे सुरू झाली तुळशी विवाहाची परंपरा? दिवाळी ही तुळशीच्या लग्नापर्यंत सुरूच असते असं म्हटलं जातं. तुळशीचे लग्न झाले की दिवाळी संपते. कार्तिक महिन्यातील प्रबोधिनी एकादशी ते कार्तिक पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंतच्या चार दिवसात कधीही तुळशीचे लग्न घरोघरी लावले जाते. हिंदू धर्मात तुळशीच्या लग्नानंतर विवाह मुहूर्त सुरू होतात. आपल्या कुठल्याही सणाची एक गोष्ट असते, तशीच ती तुळशीच्या विवाहाची सुद्धा आहे. ही प्रथा कधी सुरू झाली, त्याचं कारण काय आहे, या सगळ्या गोष्टी या एका कथेमध्ये आहेत. तुळशी ही पूर्वीच्या जन्मात वृंदा या नावाने ओळखली जायची. मथुरेच्या कालनेमी या दैत्य राजाला मुलगी झाली. त्याने तिचं नाव वृंदा असं ठेवलं. तर ही वृंदा लहानपणापासूनच भगवान विष्णूची भक्त. वृंदा जशी मोठी होऊ लागली तसे तिचे लग्न जालंधर नावाच्या राक्षसाशी करून देण्यात आलं. आता हा जालिंदर कसा जन्मला याची पण एक कथा आहे. स्वर्गाचा राजा इंद्र आणि महादेव शंकर यांच्यात एकदा भांडण झालं आणि दोघांची लढाई सुरू झाली. आणि त्यात शंकराने रागाने आपला तिसरा डोळा उघडला. परंतु देवांचे गुरु बृहस्पती यांनी यामध्ये मध्यस्थी केली. त्यांनी शंकराची विनवणी केली की यातून कोणताही विध्वंस घडवू नका, इंद्राला माफ करा. शेवटी शंकरांनी त्यांच्या विनंतीला मान दिला आणि आपला डोळा एका समुद्रावर केंद्रित केला व आपल्या डोळ्यातील आग तिथे सोडली. त्यातूनच एक राक्षस बाळ जन्माला आलं. तोच हा जालंधर. त्याच्यासाठी एक राज्यही निर्माण करण्यात आलं. हा जालंधर शूर होता, पराक्रमी होता, पण तितकाच घमंडी, गर्विष्ठ आणि सत्तापिपासू होता. त्याचं लग्न वृंदाशी झालं आणि त्याला तिच्या पूजेतलं पुण्य मिळालं. तिच्या पतिव्रतेमुळे त्याला सामर्थ्य मिळालं. असं म्हणता येईल की तिने आपल्या नवऱ्याच्या सुखासाठी आणि जीवनासाठी एक सुरक्षा कवच निर्माण केलं. तो जेव्हा युद्धाला जायचा त्यावेळेस वृंदा पूजेला बसायची आणि तो परत येईपर्यंत तिथून हलायची नाही. त्यामुळे त्याला प्रत्येक युद्धात जीवनदान मिळायचं आणि त्याचंच विजय व्हायचा. त्यामुळे मग हा जालंधर वाटेल तसा वागू लागला. जेव्हा समुद्रमंथन झालं आणि त्यातून जो खजिना बाहेर आला त्यावर मग जालंधर स्वतः हक्क सांगू लागला. त्याचं असं म्हणणं होतं की माझा जन्म समुद्रात झाला आहे, त्यामुळे समुद्रातल्या गोष्टीवर फक्त माझाच हक्क आहे. अर्थात देवाने त्याची मागणी धुडकावून लावली. परंतु जालंधर देवांशी युद्ध करायला लागला. त्याच्या पराक्रमामुळे आणि वृंदाच्या तपश्चर्येमुळे तो देवांवर वरचढ होऊ लागला. मग सगळ्या देवांनी विष्णूकडे धाव घेतली. सगळे देव विष्णूला विनवणी करू लागले की जालंधरचा नायनाट करा. परंतु विष्णूची एक अडचण होती. ती म्हणजे लक्ष्मीने त्यांच्याकडून वचन घेतलं होतं की भगवान विष्णू जालंधरला मारणार नाहीत, कारण लक्ष्मी ही देखील समुद्राची कन्या. त्यामुळे जालंधरला ती भाऊ समजत होती. भावाचा वध आपल्या नवऱ्याच्या हातून होऊ नये असा तिचा उद्देश होता. आणि त्यामुळे भगवान विष्णू देवांना मदत करू शकत नव्हते. आणि याचा परिणाम हाच झाला की शेवटी युद्धात जालंधरचा विजय झाला आणि जालंधर हा स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तिन्ही लोकांवर राज्य करू लागला. त्यामुळे देवांना पळता भुई थोडी झाली. मग सगळ्या देवांनी नारदाला मदत करण्यासाठी साकडं घातलं. जालंधरचा वध कसा करायचा याचा एक दुसरा पर्याय देखील देवांनी शोधून ठेवला होता. केवळ भगवान शंकरच जालंधरचा वध करू शकत होते. परंतु भगवान शंकर स्वतःहून युद्ध करणार नव्हते. म्हणून शंकरांनी युद्ध करावं यासाठी देवांना नारदांची मदत हवी होती. नारद देवांना मदत करायला तयार होते. ठरल्याप्रमाणे नारद जालंधरला भेटायला गेले आणि तिथे त्यांचं बोलणं सुरू झालं. नारदांनी त्याच्याकडे असलेल्या सगळ्या गोष्टी बघितल्या. नारदाने त्याचं कौतुक केलं, पण म्हणाले की हे सगळं छान आहे, पण जालंधर, तुझ्याकडे कैलास पर्वत नाही. आणि नारदाने कैलास पर्वत किती सुंदर आहे याचं वर्णन करायला सुरुवात केली. त्याचबरोबर देवी पार्वतीच्या सौंदर्याचंही वर्णन केलं. नारदाचं ते सगळं बोलणं ऐकून घमंडी जालंधरला वाटायला लागलं की जगातल्या सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्याकडे असाव्यात. कैलास आपल्याकडे असावा आणि पार्वती ही आपली व्हावी. आणि मग हव्यासापोटी जालंधर कैलास पर्वतावर चालून गेला. तो युद्धाला आला म्हणून भगवान शंकरांनी देखील युद्ध चालू केले. दोघांमध्ये घनघोर युद्ध सुरू झाले. तसा शंकराचा पराभव करणे कोणालाही शक्य नव्हते, परंतु वृंदाच्या पूजेमुळे जालंधरचा वधही करता येत नव्हता. जालंधरला कोणतंही रूप घेण्याची विद्या अवगत होती. युद्ध करता करता त्यांनी शंकराचे रूप धारण केले आणि तो पार्वतीकडे जाऊ लागला. परंतु पार्वतीने शंकराच्या रूपातील जालंधरला ओळखले आणि तिनेच जालंधरवरती हल्ला केला. जालंधर पळून गेला. मग पार्वती विष्णूकडे गेली आणि म्हणाली, जालंधरने आता मला फसवायचा कसा प्रयत्न केला तसंच तुम्ही वृंदाबरोबर करा.
तिकडे वृंदा आपल्या नवऱ्याच्या विजयासाठी आणि दीर्घायुष्यासाठी पूजा करत बसलेली होती. जालंधर येईपर्यंत ती पूजेतून उठणार नव्हती. सगळे देव विष्णूचा धावा करू लागले, परंतु यामध्ये विष्णूला वृंदाला फसवायचं नव्हतं, कारण ती त्यांची भक्त होती. परंतु तिकडे युद्धात जालंधरची हार होणे देखील गरजेचे होते. म्हणून मग शेवटी देवांच्या विनंतीला मान देऊन विष्णूंनी जालंधरचं रूप घेतलं आणि ते जालंधरच्या राजवाड्यात वृंदा पूजेला बसली होती तिथे गेले. जालंधरला तिथे पाहून वृंदा उठली आणि तिने जालंधरच्या पायाला हात लावून नमस्कार केला. पण यामध्ये तिची पूजा भंग झाली आणि तिकडे शंकरांनी जालंधरचा वध केला आणि त्यानंतर जालंधरचे तोंड राजवाड्यात येऊन पडले. आणि वृंदाला कळून चुकले की आपल्यासमोर जालंधर म्हणून जो उभा आहे तो जालंधर नाही. आणि म्हणून तिने विचारलं की माझ्यासमोर उभा आहे तो तू कोण आहेस? मग विष्णू आपल्या मूळ रूपात परत आले. विष्णूला तिथे पाहून वृंदाला कळून चुकले की आपल्याला देवाने फसवले आहे. म्हणून वृंदा चिडली आणि तिने विष्णूला शाप दिला की तुम्ही हृदयशून्य दगड आहात, तुम्ही आत्ताच दगड व्हाल. त्याचबरोबर विष्णू दगड झाले. त्यालाच शाळीग्राम असे म्हणतात. बघता बघता हा शाळीग्राम मोठा होऊ लागला आणि सर्व जग व्यापू लागला. त्यामुळे संपूर्ण भूमंडळाला धोका निर्माण झाला. मग परत सगळे देव आणि लक्ष्मी देखील वृंदेची प्रार्थना करू लागली. शेवटी जगाच्या कल्याणासाठी वृंदेने आपला शाप मागे घेतला. जालंधरचं तोंड आपल्या मांडीवर घेऊन वृंदाने अग्नीत प्रवेश केला. तिची जळून राख झाली. त्या राखीतून एक वनस्पती बाहेर आली. तिचंच नाव विष्णूंनी तुळशी असं ठेवलं. त्यानंतर विष्णूंनी तुळशीला वरदान दिलं की तुळशीबरोबर नेहमी शाळीग्राम असेल. तुळशीचे रोप प्रत्येक घरात लावले जाईल आणि त्याची पूजा केली जाईल. विष्णूला जे काही अर्पण केलं जाईल त्यावर तुळशीपत्र असेल. म्हणूनच असं मानलं जातं की तुळशीपत्र ठेवलेलं कोणतंही विष्णूपर्यंत पोहोचते. मग ते नैवेद्य असो, दान दिलेले धन असो किंवा आणखीन काही असो. ही घटना कार्तिक महिन्यात घडली, म्हणूनच या दिवसात तुळशी विवाह केला जातो. हा तुळशी विवाह करताना तुळशीला सौभाग्याची लेणी दिली जातात. लग्नाचे सगळे विधी केले जातात आणि लग्न झाल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी केली जाते. विवाहित दाम्पत्यांनी तुळशीचे लग्न लावावं असं मानलं जातं. ज्या दाम्पत्यांना मुलगी नाही त्या दाम्पत्याने लग्न लावलं तर त्यांना कन्यादानाचे पुण्य भेटते असं मानलं जातं.
आता ही कथा आणि प्रथा पाहिली तर काहींना हा पुराणातला फोलपणा आहे असे वाटेल. वृंदा जर इतकी नवऱ्याच्या सुखासाठी झटत होती तर आपल्या नवऱ्याने चांगलं काम करावे यासाठी तिने का प्रयत्न केले नाहीत असेही वाटू शकतं. किंवा काहींना देवांच्या गोष्टीतही स्त्रीला दुय्यम स्थान आहे असेही वाटू शकते. पण या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येईल की बहुगुणी तुळशीचे औषधी गुणधर्म माहीत झाल्यामुळेच आपल्या पूर्वजांनी तुळस घराघरात असावी असा विचार केला असावा. परंतु ही औषधी वनस्पती आहे आणि घरात लावावी असे सांगितले तर लोक लावतीलच याची खात्री नाही. आणि त्यामुळे यामागे काही धार्मिक अनुष्ठानं लावली की ते मात्र पाळलं जातं हे लक्षात आल्यामुळे अशा प्रकारे तुळशीचे महत्त्व जपलं गेलं असावं. या सगळ्यांमध्ये एक गोष्ट मात्र छान वाटते की भारतीय संस्कृतीत आपल्या रोजच्या जीवनात होणाऱ्या प्रत्येक गोष्टीबद्दल आदर व्यक्त केला जातो. आपल्या सभोवतालच्या पर्यावरणाचाही विचार केला जातो. वटपौर्णिमेला वडाची पूजा होते, पोळ्याला बैलांची पूजा होते, तुळशी विवाह तुळशीची. आपल्या आनंदात आपले सण उत्सव साजरा करण्यात आपण आपल्या पर्यावरणाचाही समावेश करतो. धन्यवाद.